हमारा नेता कैसा हो?
नाही, कुठली घोषणा होणार? एक उमेदवार आणि पाच लोक.
भारत माता की।
आम्ही पाच लोकच वरती जाऊ, पण बाकी सावलीत उभं राहू द्या.
विनंती आहे.
10 मिनिटं वरती जाऊ हा आपण.
नाही, आता बाकीचे कर्मचारी.
पाच लोक जायचं नाही, 10 मिनिटं थांबूया आपण.
पाच लोक.
आपण घोषणा वगैरे घेऊ 10 मिनिटं. सर आपल्याशी संवाद साधतील 10 मिनिटं आणि मग.
भारत माता की जय! भारत माता की जय!
हमारा नेता कैसा हो?
मैंने तुमको रिप्लाई किया, कट गया तो क्या हो गया?
नाही तो बूम ठेव बरं का, रिक्स नाही घ्यायची, रिक्स नाही घ्यायची. घे ते घे, शॉर्ट घे, शॉर्ट शॉर्ट शॉर्ट.
नेतृत्वाचा नवा अध्याय.
हमारा नेता कैसा हो? हमारा नेता कैसा हो? धनराज विसपुतेंचा, धनराज दादांचा.
हमारा नेता कैसा हो? धनराज दादा जैसा हो. हमारा नेता कैसा हो? धनराज दादा जैसा हो. धनराज दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धनराज दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हम सब एक है, एक है.
हळू हळू हळू.
जय श्रीराम.
अरे तू सरक नाही सागर दादा.
ए, इकडे सरक ना.
अरे घे ना आता व्हिज्युअल जाऊ पुढे.
याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीने सांगितलं की आपल्याला तुम्ही उमेदवारी आज अर्ज भरा आणि 3 वाजेपर्यंत आज मुदत आहे. निश्चितच भारतीय जनता पार्टी माझ्या उमेदवारीसाठी निश्चित विचार करणार आहे असं मला नाही, अजूनपर्यंत आलेला नाही, पण निश्चित उमेदवारी अर्ज देईल.
अर्ज मिळाला नाही तर काय पुढची भूमिका राहणार आहे?
आता भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांशी चर्चा करून पुढचा निर्णय घेणार आहे.
त्यामुळे मागे.
पक्ष आहे भाजपचा.
आणि म्हणून महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत, भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट. यांच्या माध्यमातून जो निर्णय होईल त्याच्या माध्यमातूनच आम्हाला एबी फॉर्म दिला जाईल.
तुम्हाला एबी फॉर्म मिळाला नाही तर तुम्ही तुमच्या भूमिकेवर ठाम राहणार की परत पुन्हा गेल्या वेळेस सारखंच?
नाही, ह्या वेळेस मात्र मला पक्ष आणि यांनी शब्दच दिलेला आहे, त्यामुळे मला निश्चित एबी फॉर्म मिळते, मला खात्री आहे.
नाही, पण युती म्हणून राष्ट्रवादी गटाने आता पुढचा काय?
आता प्रश्न असा की कोकणामध्ये सुद्धा त्यांनी एबी फॉर्म मनसेने दिलेला आहे, त्याच्यानंतर शिवसेनेने सुद्धा दिला, मुंबईत सुद्धा दिलेला आहे. त्याच्यामुळे आज निर्णय होईलच या बाबतीत. आणि माझ्या माहितीप्रमाणे भारतीय जनता पार्टी नाशिक पदवीधर मतदारसंघामधून उमेदवार निश्चित दिला असं मला खात्री आहे. मी भारतीय जनता पार्टीचा प्रदेश संयोजक, पदवीधर प्रकोष्ठ आणि आदर्श शैक्षणिक समूहाचा चेअरमन. मित्रांनो, 35 वर्षापासून जो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी काम करतो आहे. आणि आपण जो प्रश्न केला की गेल्या वेळेस मला एबी फॉर्म सुद्धा भारतीय जनता पार्टीने दिलेला होता, आपल्या ज्ञात आहेच. त्यावेळेस जवळजवळ 89,000 पदवीधरांची मी नोंदणी केली आणि त्या याच्यावरतीच, त्या कामावरतीच आमचे नेते आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय बावनकुळे साहेब यांनी मला एबी फॉर्म सुद्धा याच कार्यालयात दिला होता. पण नंतर त्यांनी सांगितलं की आपल्याला थांबायचं आहे. कोणताही विचार न करता आदरणीय नेत्यांचा मी मान राखला, भारतीय जनता पार्टीचा मान राखला आणि म्हणून मी थांबलो. आणि त्यावेळेसच मला आदरणीय फडणवीस साहेब, बावनकुळे साहेबांनी शब्द दिला होता की पुढच्या शिक्षक मतदारसंघात निश्चितच तुमचा विचार केला जाईल आणि ते माझा आता विचार करतायत. आणि म्हणून मित्रांनो, आता शिक्षक मतदारसंघामध्ये जवळ 32,398 शिक्षकांची मी नोंदणी केलेली आहे. शिक्षकांचे अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. नवीन शैक्षणिक धोरण लागू झालेलं आहे आणि म्हणून मला या शिक्षण क्षेत्रामध्ये या नाशिक शिक्षक मतदारसंघातून नेतृत्व करण्याची मला संधी मिळालेली आहे.
तुम्हाला उमेदवारीचा शब्द
अजितदादांनी डिक्लेअर केलं ना भाऊसाहेब धुळ्याचे नाही आहे का भाऊसाहेब?
त्या संदर्भात
हो, म्हणून ते
3 वाजेपर्यंत.
इकडे नाही, इकडे नको, इकडे नको, इकडे नको, इकडे नको, इकडे नको, इकडे नको. ओके ना?